सो आज आहे गुरुवार आणि मी झाली आहे रेडी. एकच हुडी आहे माझ्याकडे, तर मी तेच घालून जाते रोज आता, because थंडी वाढत, म्हणजे जानेवारी महिना आहे, थंडी तर कमी होईल, पण सकाळी तर वाटते ना, त्यामुळे मी घालते. दुसरे जे जॅकेट आहे ते चाईल घालून जात आहे. माझी मम्मी रोजसारखी रांगोळी, माझ्या मम्मीला रांगोळी काढणं एवढं आवडते. आमच्याकडे डिझाईन डिझाईनच्या रांगोळी मिळते, रोज मिळेल रोज. आणि एक गोष्ट सांगू मम्मा, माझ्या येताना ॲक्सिडेंट झाला तर का?
पागल झाली का तू? चुपचाप राह, चांगली बोल.
अरे आपण घराच्या बाहेर निघतो, आपल्याला थोडी माहित राहते की आपण घरी वापस येणार आहोत की नाही.
पागल आहे का काही का बोलते का तू? त्या ब्लॉक बंद करतो.
आहे का नाही? मला सांगा, आपण घराच्या बाहेर निघतो तर आपल्याला माहित राहते, आपल्याला माहित राहते का की आपण घराच्या किंवा आपण सुखरूपच वापस येणार आहोत म्हणून?
चुपचाप राह ना. त्या पप्पाला फोन लाव बरं.
ते तर ब्लेसिंग्स राहते की आपण वापस येतो का नाही.
अगं, पप्पाला फोन लाव.
आणि जर नाही आलो तर तर माझ्या मम्मीला अजून दोन मुलं आहे, ज्याच्या मम्मीला खूप राग आला आहे, कारण की मी म्हटलं की ती आपल्या नातूवर जास्त प्रेम करते, जे की खरं आहे, करतेच आपल्या नातवावर प्रेम.
चुपचाप राह.
तेच आहे, ऑफिस जा, संध्याकाळी या, मोबाईल बघा, झोपून जा, अशीच लाईफ. हे बाई आहे, हे मला प्रिन्सेस सारखी ट्रीट करते. का बरं करते? मी सकाळी उठत नाही, ब्रश केल्याबरोबर चहा माझ्या हातात आणून देते, टिफिन माझा पॅक करून माझ्या बॅगमध्ये भरून देते. घरी आल्याबरोबर हातपाय धुतल्यावर चहा पुन्हा चहा माझ्या हातात आणून देते. जेवणाचं ताट सुद्धा मी स्वतः नाही करत, हे आणून देते. हे मला बिघडवून ठेवलं आहे नाही मम्मी? काहून मलाच नाही, हिने माझ्या लग्न झालेल्या ताईला पण बिघडवून ठेवलाय. असं म्हणजे कित्येक वर्ष मी सांगते ना, मी आपल्या जेवणाचं ताट घरी तर कधीच नाही बनवत. माझी मम्मी नाही राहिल्यावर बनवते, पण जेव्हा माझी मम्मी राहते मी ताट बनवतच नाही, ती स्वतः घेऊन येते. ही आहे ती. आणि माझ्या ताईला पण तशीच ट्रीट करते, माझ्या सगळ्या कझन्सला पण अशी ट्रीट करते. माहीत नाही मी हिच्यासारखी तर कधी बनणार नाही, बिलकुल नाही बनणार. मुलगी याच्या मागे पनवती लागली आहे, ही काही पण जेवण बनवते ते सगळं करा, म्हणजे काही पण खायचं बन खायचं बनवते तर काहीच असं बनत नाही.
जेवण खायचं बोलतो ते मी यार.
म्हणजे की
माझ्या लुकवर जाऊ नका सध्या, कारण की मी पेपर देऊन येत असतो, तर प्लीज थोडंसं कन्सिडर करून घ्या.
ते काय होते, आम्ही दुधाची चाय बनवतो म्हटलं तर दूध फाटून जाते, सँडविच बनवतो म्हटलं तर सँडविच खराब होऊन जाते.
कालेशी आमच्या जिंदगीच कालेशी आहे.
हमारी जिंदगी ही कलेशी है. म्हणजे काही सांग,
ए, मला ते काका आठवले.
ते काका का बरं तसे चालत होते का?
हळू बोल ना मूर्खा.
असे असे चालत होते.
चुप राहिला तू, मागं राहीन एखादी तुला आता का लागून.
ल- लचक होती लचक त्या काकाजी त्या चालल्यावर.
तुम्हारी कमर में बहुत लचक है आंटी. नाही काकाजी.
नहीं, हम बहुत गंदे लोग हैं, हम लोग लोगों की चुगली कर देते हैं आगे जाके.
ते कसे झाले? हम्म.
फॅशन शो केल्यासारखे चालू ते काय?
वेगळे चालत होते ते काका, खूप अजीब चालत होते माल
जाऊ दे यार, आज नऊ ते नऊ माझ्या मागं पण होती I T वाले.
का. अरे हो, नऊ वाजेपर्यंत आज हिला नऊ वाजेपर्यंत काम आहे. छे बजे सुट्टी.
मी वर्क फ्रॉम होम घेतो.
वर्क फ्रॉम होम माझ्यामुळे परेशान झाली आहे का तू?
हो. <laughs>
माझ्यामुळे सगळेच परेशान होते. काही का ही म्हणजे म्हणते की वर्क फ्रॉम होम पाहिजे.
अरे ते बरोबर, म्हणजे याच्यामध्ये वर्क फ्रॉम होम रिमोट लिहून नाही तर मग मी काय करू? रिमोट घेऊन बसू टीव्हीच्या समोर?
हम्म हम्म बरोबर आहे. रागिनी सोबत तुला राहायला आवडते.
<laughs> जामी लावेन, तुला काय करायचं?
<laughs> हो
अशी म्हणून माहिती.
हो. फायनली घरी आली. का करताय मम्मी?
दाणे काढते.
दाणे काढत आहे. ते सकाळची साडी किती छान वाटत होती माझ्यावर. म्हणजे एकदम अं, काय काय कलर्स नाही राहत का जे ज्याच्यामुळे आपण गोरे दिसतो, तर असं झालं.
हम्म.
ते कलर ते कलर माझ्यावर खूप छान दिसत. दाणे काढते, हेच काम करते का तू, दाणे काढणं दिवसभर?
हो, कोणतं कामच नाही ना.
बघा, पहिले ड्युटीवर जात होती तर म्हणत होती, अरे मला घरी राहायचं ना, आता घरी राहते तर म्हणते मला कोणते कामच नाही राहत. मी राहू का घरी, तू कामावर जा. मम्मा तू कामावर जा, मी घरी राहते.